महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना जिल्हा भंडाराच्या वतीने जिल्हाध्यक्ष सचिन खंगार यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आमरण उपोषण आंदोलनाला हिंसक वळण लागले. संगणक परिचालकांचे थकीत मानधन जुलै 2024 ते मार्च 2025, जून 2025 नंतरचे संपूर्ण मानधन आणि कोरोना काळातील प्रोत्साहन भत्त्याच्या मागणीसाठी हे आंदोलन दिनांक 13 ऑक्टोबरपासून जिल्हा परिषद कार्यालय भंडारासमोर सुरू होते. या आंदोलनादरम्यान दिनांक 15 ऑक्टोबर रोजी 30 ते 35 संगणक परिचालक महिला आणि पुरुष यांनी मिळून सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग केली. या आंदोलकांनी जिल्हा परिषद कार्यालय भंडारा समोरील नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53वर रास्ता रोको केला. यामुळे लोकांच्या जाण्या येण्याच्या मार्गात अडथळा निर्माण झाला. तसेच जिल्हाधिकारी तथा जिल्हादंडाधिकारी भंडारा यांच्या मनाई आदेशाचेही उल्लंघन झाले. या प्रकरणी पोलीस हवालदार भजनकर यांच्या अहवालावरून पोलीस स्टेशन भंडारा येथे 30 ते 35 आरोपींविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वानखेडे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 16 ऑक्टोबर रोजी दुपारी 3:30 वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.